भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सर्वच विधानसभा मतदारसंघात जिजाऊ संघटना आपले उमेदवार निवडणूक लढवणार नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे यांचा जरी पराभव झाला असला तरी सुद्धा मोठ्या मताधिक्याने लोकांनी त्यांना पसंती दिली तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जिजाऊ संघटना स्वयंबळावर प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार उभे करणार असल्याचे काल झालेल्या कल्याण येथील विविध सामाजिक उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी संस्थापक निलेश सांबरे यांनी सांगितले आश्वासनाची सांबरे यांच्याकडून पूर्तता जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचा उपक्रम वाढदिवस फक्त निमित्त उद्देश मात्र दायित्व या संकल्पनेखाली कल्याण तालुक्यातील विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई ताई पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त जिजाऊ संस्थेचा स्तुत्य उपक्रम जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीन दिलेश सामरे यांच्या भगिनी तसेच भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका ताई पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक तेवीस जून रोजी कल्याण तालुक्यातील विविध ठिकाणी एकूण तेवीस ठिकाणी सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी आपण लोकसभेत जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत असल्याचे सांबरे यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश तांबरे हे अपक्ष म्हणून भिवंडी लोकसभा क्षेत्रातून अपक्ष म्हणून उभे होते या निवडणुकीत जरी त्यांचा पराभव झाला असला तरी देखील अपक्ष उमेदवार असतानाही त्यांना मिळालेली मते ही लक्ष होती सुन्न असलेल्या मतदारांनी सांबरे यांना यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा कौल त्यांना दिला होता म्हणूनच अशा लोकांच्या मतांचा आदर राखून आपण पराभव झाला असला तरीही लोकसभा निवडणुकीत जे आश्वासन मी जनतेला दिलं होतं त्याची पूर्तता करण्याच्या उद्देशाने आजही उपक्रम चालू केले तसेच यापुढेही असे अनेक उपक्रम जनतेच्या सेवेत चालू राहतात केवळ निवडणूक लढवणे हा हेतू कधीच नव्हता जनतेची कामे योग्यरित्या झाली पाहिजेत म्हणूनच आपण निवडणुकीला सामोरे गेलो होतो असे देखील सामरे म्हणाले जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था गेली पंधरा वर्ष शिक्षण आरोग्य रोजगार महिला सक्षमीकरण आणि शेती या मुद्द्यांवर ठाणे पालघर रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात कार्य करते जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे हे कोणाकडून कसलीही देणगी न घेता स्वखर्चाने संस्थेचे सर्व उपक्रम समाजासाठी अगदी मोफत राबले जिजाऊ संस्थेच्या उपक्रमांचा फायदा अनेकांना होताना दिसून येतो म्हणूनच जिजाऊ संस्थेचे नाव आज घराघरात पोहोचले जिजाऊ भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत वाढदिवस फक्त निमित्त उद्देश मात्र सामाजिक दायित्व या संकल्पनेखाली मोफत एकूण तेवीस ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम सुरू करण्यात आले यात मोफत आरोग्य केंद्र अभ्यासिका शिवण क्लासेस रिक्षा प्रशिक्षण केंद्र मेहंदी क्लासेस स्पर्धा परीक्षा केंद्र रक्तदान शिबीर रुग्णांना फळे वाटप निराधार मुलांसोबत स्नेह स्नेहभोजन ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम ब्युटी पार्लर क्लासेस यांसारखी विविध कार्यक्रम सकाळी साडेनऊ ते साडेसहा संपन्न झाले याचबरोबर जिजाऊच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले गरीब आणि गरजू व्यक्तींना या उपक्रमाच्या जा माध्यमातून जास्तीत जास्त लाभ मिळावा हा जिजाऊ संस्थेचा उद्देश नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेले आरोग्य केंद्र विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका महिलांसाठी विविध लघु उद्योगांचे प्रशिक्षण यांसारखे अनेक उपक्रम संस्था संपूर्ण कोकण विभागातील थी विविध ठिकाणी गेली पंधरा वर्षे राबवली आता कल्याण सह शहागड आंबिवली आणि खिटवाळा परिसरातही व्यापक स्वरूपात हे उपक्रम राबवण्यात चालू करण्यात आले असून त्याचा जास्तीत जास्त लाभ येथील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन यावेळी निलेश तांबडे यांसह मोनिकाताई पालवे यांनी या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते जाती धर्मापलीकडे जाऊन जे सुशिक्षित मतदार आहेत ते जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन त्यांनी सर्वांनी मतदान केलेले मग त्यांना आश्वासन दिलेल्या पूर्ततेसाठी पहिलं पाऊल आज उचलण्यात येत आहे पाच जिजाऊच्या आरोग्य तिली होत आहेत पाच ठिकाणी जिजाऊच्या गरिबांच्या मुलांना त्यांना अभ्यासिकांचं ओकीन आहे मेहंदी क्लासेस ब्युटी पार्लर क्लासेस महिलांना सक्षमीकरणासाठी त्याचं होत आहे त्याचबरोबर दोन रक्तदान शिबीर आता जो रुक्मिणी देवी रुग्णालयाला भेट देण्यात आली तिथली परिस्थिती बघितल्यानंतर प्रचंड दुःख होते मनाला वेदना होतात तर मुंबईच्या बाजूला असणारं कल्याण महानगरी जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून ज्याचं नोंद आहे कल्याण नगरीची त्या कल्याण नगरीमधल्या रुग्णालयामध्ये लोकसंख्या प्रचंड वाढते अनेक बिल्डर्स लोकांमध्ये पार्टनर राजकारणी घुसत आहेत सत्ताधारी घुसत आहेत मोठमोठे मुट, टॉवर होत आहेत परंतु त्या शहराची परिस्थिती बघितली पिण्याच्या पाण्याची दुरावस्था रस्त्यांची दुरावस्था आणि आता बघितल्यानंतर ज्या शहराचं ज्याच्यावर भार आहे त्या रुग्णालयामध्ये सदा एमडी फिजिशियन नाही आहे फिडियाट्रेशन नाही गायनाईक नाही इतकंच नाही तर सर्जन नाही यापेक्षा दुसरी दुःखाची गोष्ट असूच शकत नाही आताच आम्ही डॉक्टरांना आश्वासित केलं उद्याला कमिशनर मॅडमची भेट घेतोय जर महापालिका सक्षम नसेल तर आम्ही आमच्याकडनं जिजाऊ संस्थेकडनं या रुग्णालयाला एमडी फिजिशियन एमडी गायनाईक फिडियाट्रेशन भले ते दोन दोन चार चार तास बसतील आणि फुल टाईम सर्जनची व्यवस्था करून देऊ का आमच्या कुठल्याही बांधवाला भगिनीला उपचारासाठी कुठल्याही खाजगी रुग्णालयात जाऊन मोठ्या प्रमाणात पैसे द्यावं लागणार नाही त्यांची परिस्थितीत नाही त्यांचं उद्या मरण होता कामाने त्यांना वाचवणे ते आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहेत ते समजून वाचवण्यासाठी जिजाऊ कार्यरत लोकसभेत चांगली मतं मिळालेली आहेत तर आगामी विधानसभेसंदर्भात काय रणनीती असू लागली सुरुवातच समजा ना तुम्ही ज्यांनी ज्यांनी आश्वासनपूर्तता केले आपण बघितलं असेल का एकदम उमेदवार पराभूत झाला का दुसऱ्या निवडणुकीला दिसतो ही आपल्या भिवंडी लोकसभेची परंपरा आहे पण आम्ही नाही आम्ही चार तारखेपासून ला पराभूत झालो तरी पाच तारखेपासून कामाला सुरुवात केलेली आहे जी जी समाजाला आश्वासनं दिले ती येत्या दोन ते तीन वर्षामध्ये शंभर टक्के पूर्ण करू विधानसभेच्या किती जागा लढवणार बघूया आता कोकणची लोक आलेले आहेत आमच्याकडे आता एवढ्या तर धुळ्यासाठी पण नंदुरबारवरून आलेले आहेत बघूया आता जेवढे जेवढ्या प्रमाणात तरुण दे महाराष्ट्रातून सांगतील तेवढ्या सीट लढू आम्ही आजची राजकीय परिस्थिती बघितली तर एवढी मतं दोन तीन विधानसभेमध्ये आम्हाला दोन लाख मतं देखील मिळाल्या समजायचं आमच्या दोन जिल्ह्यामध्ये तर आपला पक्ष सर्वात मोठा आहे आणखीन इतर जिल्ह्यातून मागणी आल्या जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन आम्ही त्या जिल्ह्याचाही विचार करतो